हाय, हॅलो, नमस्कार. Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज Madhuri's Food Kattaमध्ये आपण करणार आहोत एक चिकन सँडविचची रेसिपी. ही रेसिपी किंवा हे सँडविच आमच्या इथे पुण्याला मी जेव्हा कधी वेकेशनला जाते त्यावेळेस हे सँडविच आम्ही तिथल्या बेकरीमधून नक्कीच खातो. तो मुलांनाही प्रचंड आवडतं. तर म्हटलं चला आपण ही रेसिपी आपल्या घरी ट्राय करूया. आणि ती रेसिपी मी जेव्हा घरी ट्राय केली ती अगदी त्याचप्रमाणे तशाच पद्धतीची झाली आणि मुलांना प्रचंड आवडली. तर मुळात आपण जे बाहेर सँडविच खातो त्यामध्ये थोडंफार गोष्टी हानिकारकही असतात, कारण की तिथे जे मेयोनीज वापरलं जातं ते थोडंसं अनहेल्दी असतं. पण आपण जे रेसिपी करणार आहोत त्यात मी जे मेयोनीज दाखवलेलं आहे ते अगदी हेल्दी पद्धतीचं आहे आणि मुलांना अशा हेल्दी पद्धतीच्या रेसिपी घरामध्ये आवडतील, त्या कशा बनवायच्या ते मी आज तुम्हाला माझ्या किचनमध्ये दाखवणार आहे. म्हणजे एक रेसिपीबरोबर आपण दोन रेसिपी शिकणार आहोत, एक म्हणजे चिकन सँडविच आणि दुसरं म्हणजे मेयोनीज. तर हे सर्व करण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये. तर सँडविच बनवण्या अगोदर आपण बनवूया आपला हेल्दी मेयोनीज. तर त्यासाठी मी इथे अर्धा कप काजू अर्धा तास अगोदर भिजत ठेवलेले होते आणि हे भिजलेले काजूचे पहिले पाणी मी काढून घेते आणि हे काजू आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. तर आपण इथे हेल्दी मेयोनीज बनवत आहोत, त्यामुळे मी इथे काजूचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर अर्धा कप दूध घालायचं आहे. तर अर्धा कप काजूला मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. त्यानंतर इथे घेतलेले आहे मी एक छोटा चमचा मोहरीचा आणि तीसुद्धा मस्त अशी त्याचा क्रश करून घेतलेला आहे, म्हणजे तिला बारीक वाटून घेतलेली आहे. त्यानंतर इथं 3 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि हे लसूण मी छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. तर फ्राय लसूणच वापरायचं आहे, कच्चं लसूण वापरायचं नाही आहे. तर मोठ्या पाकळ्या होत्या म्हणून मी 3 घेतलेल्या आहेत आणि त्या फ्राय करून ह्यात घातलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा छोटा चमचा मी घातला आहे काळी मिरी पावडर, त्याचबरोबर पाव चमचा मीठ. तर आता हे सर्व काही आपण सुरुवातीला वाटून घेऊया. तर इथे हे सर्व काही वाटून झाल्यानंतर मी त्यात घातलं आहे 1 चमचा व्हिनेगर. त्यानंतर इथे मी घेतलं आहे ऑलिव्ह ऑइल. तर सामान्य तेल नाही घेतले आहे मी, इथं ऑलिव्ह ऑइलचा वापर केलेला आहे. तर ते सुद्धा आपण इथे अगदी थोड्या प्रमाणात म्हणजे मी 3 चमचे इथे घालून घेते. तर बाहेरच्या मेयोनीजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तेल वापरलं जातं आणि ते पाम ऑइल असतं. तर इथे मी ऑलिव्ह ऑइलचा वापर केलेला आहे. ते सुद्धा मी त्यात घातल्यानंतर छान पुन्हा एकदा मिक्सरला लावून घेतलं आणि इथे आपली मस्त असं हेल्दी मेयोनीज तयार आहे. काजूचा वापर करून आपण इथं मेयोनीज तयार केलेला आहे आणि हे मेयोनीज तुम्ही काचेच्या बाटलीमध्ये भरून एक आठवडाभर तुम्ही फ्रीजमध्ये ते स्टोअर करू शकता. जेव्हा कधी वापरायचं असेल तेव्हा ते तुम्ही वापरू शकता. तर आपला मेयोनीज तयार आहे. तर आपण इथे बाजूला काढून घेऊया. मस्त असं जबरदस्त क्रीमी असं टेक्स्चर आहे. त्याच्यामध्ये काळी मिरीची पावडर आणि जे आपलं मोहरी आहे, तर मोहरीचं जो फ्लेवर आहे, लसणाचा फ्लेवर, अगदी सगळे कॉम्बिनेशन खूप छान जुळून येतात आणि खूप सुंदर असं हे मेयोनीज तयार होतं. तर आता मेयोनीज तयार झालेलं आहे. आता आपलं सँडविचच्या आतलं स्टफिंग आपण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथं काही बोनलेस चिकनचे तुकडे घेतलेले आहेत. ते सुरुवातीला मी बॉईल करून घेतले आणि हे बॉईल चिकन आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. तर मीडियम आकाराचे तुकडे मी करून घेते सुरुवातीला.
तर इथे हे मीडियम आकाराचे तुकडे करून झाल्यानंतर आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला एकच गरका करून घ्यायचा आहे. खूप जास्त असं फाईन नाही करायचं आहे, कारण की सँडविचमध्ये हलके हलके तुकडे आपल्याला चिकनचे यायला हवेत. त्यामुळे मी अगदी हलका एक गरका करून घेते आहे मिक्सरला. सो आता इथे बघाल तुम्ही आपलं छान असं हे चिकनसुद्धा मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे. एकदम फाईन बारीक नाही केलेलं आहे, तर हलकं असं जाड ठेवलेलं आहे. तर इथे हे आपलं हे चिकनसुद्धा रेडी आहे. खूप सोपी रेसिपी आहे, खूप फटाफट होणारी रेसिपी आहे. सो आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपले जे आपण मायोनीस तयार केलेलं आहे त्याचं थोडंसं आपण मायोनीस छोट्याशा वाटीमध्ये काढून घेऊया, एक डिपिंगसाठी म्हणून थोडंसं मी त्यातलं काढून घेते. त्यानंतर उरलेलं सर्व मायोनीस आपण आपल्या ह्या चिकनच्या मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत. खूप क्रीमी असं हे सँडविच तयार होतं. सो आता बाकीचं उरलेलं सगळं मायोनीस मी ह्या चिकनमध्ये घालून घेते. खूप जबरदस्त असं आपलं हे चिकनचं सँडविच तयार होणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे, हेल्दी रेसिपी आहे, नक्की घरी करून बघा. तर इथे हे सर्व काही आपण पुन्हा एकदा मिक्स करूया. त्यानंतर ह्या मिश्रणामध्ये आणखीन आपण थोडंसं ब्लॅक पेपर घालूया, म्हणजेच काळी मिरी पावडर घालूया. तर पाव चमचा मी पुन्हा काळी मिरी पावडर ह्यात घालून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्यामध्ये चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता. सो काळी मिरी पावडर टाकल्यानंतर मी पुन्हा सर्व काही मिक्स करून घेते. आणि इथे माझ्या मुलीचा हात आलेला आहे. ती सँडविच म्हटलं का तिला राहवत नाही आणि ती लगेचच खायला येते. तर आता आपलं आपलं सँडविच आपण तयार करूया. इथे मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. सुरुवातीला 2 ब्रेडचे स्लाइसचे जे आपल्या बाजूच्या कडा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. तर ब्रेडच्या कडा ह्या काढून घ्यायच्या, कारण की सँडविच खाताना त्या फार ठीक लागत नाहीत, कडक लागतात, त्यामुळे त्या काढून घ्यायच्या. सँडविच कसं सॉफ्ट असलं तर खायला मजा येते, त्यामुळे मी ह्या बाजूच्या कडा काढून घेतलेल्या आहेत. मुलांना टिफिनसाठी पण द्यायला खूप चांगली रेसिपी आहे. स्नॅक्ससाठी करायलासुद्धा बेटर रेसिपी आहे. फार वेळ लागत नाही. मायोनीस तुम्ही घरी तयार करून ठेवलं तर ते आठवडाभर तुम्ही वापरू शकता.
सो इथे स्लाइस तयार आहेत आपले ब्रेडचे. आता हे स्टफिंग आपण चिकनचं त्यामध्ये करून घेऊया. अगदी चारी बाजूला हे सर्व काही मिश्रण लागलं गेलं पाहिजे आणि थोडंसं जास्त प्रमाणात भरायचं आहे, कमी नाही टाकायचं आहे, कारण की खाताना आपल्याला त्याचा स्वाद यायला हवा. त्यामुळे थोडंसं चिकनचं स्टफिंग थोडंसं जास्त घालायचं आहे. माझ्या मते माझं मायोनीस थोडंसं कमी पडलं इथे, थोडंसं आणखीन मायोनीज हवं होतं, कारण की हे सँडविच खाताना खूप अगदी क्रीमी लागतं. सो इथे मी आतमध्ये स्टफिंग करून घेतलेलं आहे. दुसरा स्लाइसचा तुकडा आपण ब्रेडचा तुकडा वर लावून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे दुसरंही करून घेऊया. मस्त असं भरपूर असं चिकनचं स्टफिंग करून घ्यायचं आहे. चारी कोपऱ्यांना ते व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे असं पसरवून घ्यायचं आहे. मस्त झालेलं आहे आपलं हे सँडविच आणि मायोनीस तर खूपच छान होतं आहे आणि खूप सोपी रेसिपी आहे, फ्लेवरफुल रेसिपी आहे. इथे हे सँडविच तयार आहे. मस्त असं सुरीने आपण त्याचे दोन भाग करून घेऊया आणि मस्त असं हे क्रीमी सँडविच सर्व करूया. तर इथे मी हे सँडविच छान सुरीने कट करून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून तर नक्कीच सांगा. इझी रेसिपी आहे, लवकर होणारी आहे आणि पोटभरीची आहे आणि तेवढीच ती हेल्दीसुद्धा आहे. तर मस्त हे आपलं हे सँडविच इथे रेडी झालेलं आहे. अशाच नवीन नवीन आणि छान छान रेसिपीसाठी Madhuri's Food Kattaला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलच्या रेसिपी नक्की शेअर करा आणि कमेंट्सही करा. तर मस्त असं आपलं हे सँडविच तयार आहे. आता मायोनीसबरोबर ते आपण सर्व करूया, हेल्दी मायोनीसबरोबर सर्व करूया. खरं तर टोमॅटो केचप मी इथं वरून गार्निशिंगसाठी घालायला हवा आहे, पण माझ्या मुलीला टोमॅटो केचप आवडत नाही, त्यामुळे मी इथे हलकेसे चिली फ्लेक्स गार्निशिंगसाठी टाकून घेते. आणि आपलं हे मस्त असं जबरदस्त सँडविच इथे रेडी झालेलं आहे. सुपर सॉफ्ट आणि सुपर हेल्दी असं हे सँडविच इथं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. नक्की ही रेसिपी तयार करा आणि घरी आपल्या मुलांना द्या आणि त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.